तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये ट्रक दुचाकीचा भीषण अपघात, तीन ठार एक जखमी. मृतांमध्ये मुलगा, मुलगी व पित्याचा समावेश. छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावर घडला अपघात. ट्रक आणि दुका दुचाकीचा भीषण अपघातात पत्नीच्या डोळ्यासमोर पती आणि दोन मुलांचा करुण अंत. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील आनंद गावाजवळ हा भीषण अपघात ट्रक आणि दुचाकीमध्ये झाला. या अपघातात दुचाकीवरील एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला आहे, तर एक महिला जखमी झाली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की मृतांचे अडकलेले देह काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला. सताळा गावाजवळ मोटारसायकल वळवताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने जोराची धडक दिल्यामुळे मोटारसायकलवर बसलेल्या चौघांपैकी दोन मुले व पती यांचा जागीच मृत्यू झाला, तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. या अपघातात मरण पावलेल्या मुलांमध्ये एक आठ वर्षाचा मुलगा, दुसरा दहा वर्षाचा मुलगा. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच तातडीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामे केले व जखमींना औषध उपचारासाठी नेले, तर मृत पावलेल्या व्यक्तींना शवविच्छेदनासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. या मृतांमध्ये गोपाल मंगू सिंग चंदनशिव वय वर्ष पंचेचाळीस, मुलगा रुद्र गोपाल चंदनशिव वय वर्ष आठ आणि मुलगी अनु गोपाळ चंदनशिव वय वर्ष दहा यांचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की त्यात मृत पावलेल्यांचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला. या अपघातात गोपाळ यांच्या पत्नी लीना गोपाळ चंदनशिव वय वर्ष चाळीस या जखमी झाल्या आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी केली व या अपघातात जखमी झालेल्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र जाग्यावरच तिघांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांना काढण्यासाठी जेसीबीचा वापर करावा लागला.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.